बार्शी तालुक्यात अवैध मुरूम वाहतुकीवर कारवाई, साडेपाच लाखाचा मुद्देमाल केला जप्त. बिगर रॉयल्टीचा मुरूम घेऊन जाणारा टिप्पर पकडला, चालक आणि मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. बार्शी तालुक्यातील घाणेगाव येथे महसूल विभागाने अवैध मुरूम वाहतुकीवर मोठी कारवाई केली आहे. सोमवारी दुपारी एका टिप्परमधून एम एच तेरा सी जे सतरा एकोणचाळीस मधून विनापरवाना व बिगर रॉयल्टीचा मुरूम वाहतूक करताना तो पकडण्यात आला. या कारवाईमध्ये सुमारे पाच लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून टिप्पर चालक आणि मालकाविरोधात विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंडल अधिकारी सुनीता ढोणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मंडल अधिकारी निवृत्ती लांडगे यांना घाणेगाव परिसरात अवैध मुरूम उत्खनन आणि वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे बार्शी तहसीलदार यांच्या आदेशाने एक पथक तयार करण्यात आले. यामध्ये मंडल अधिकारी सुनीता ढोणे, सचिन गोडगे, दत्ता देशमाने आणि महेश जाधव यांचा समावेश होता. या पथकाने घाणेगाव हिंगणी रोडवर सापळा रचला. दुपारी बारा वाजून त्रेचाळीस वाजण्याच्या सुमारास त्यांना धैटणकर उद्योग समूहासमोर एक संशयास्पद टिप्पर एम एच तेरा सी जे सतरा एकोणचाळीस येताना दिसला. पथकाने त्याला थांबवून तपासणी केली असता त्यात अंदाजे दोन ब्रास मुरूम आढळून आला. चालकाकडे या मुरुमाच्या वाहतुकीसाठी कोणतीही वैध कागदपत्रे किंवा रॉयल्टी पावती नव्हती. पोलिसांनी टिप्पर ताब्यात घेतला असून या प्रकरणी टिप्पर चालक मयूर सतीश बालशंकर वय पंचवीस वर्ष राहणार वैराग आणि गाडी मालक आनंद सुरेश गुंड यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आणि खाण व खनिज अधिनियमाच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज दुपारी गोपनीय माहितीच्या आधारे मुरुम वाहणारा ट्रक वैरागच्या दिशेने येत आहे अशी माहिती मिळाल्यानंतर मी वैराग मंडळाधिकारी, माझे सहकारी ग्राम महसूल अधिकारी वैराग आणि मंडळ अधिकारी पानगाव, ग्राम महसूल अधिकारी साकत घाणेगाव आणि ग्राम महसूल अधिकारी चिकर्डे, आम्ही सर्वजण वैराग हिंगणी रोडनं घटनास्थळाकडे जात असताना आम्हाला समोरून येणारा एक टिपर दिसून आला. त्याच्याकडे मुरुमाची चौकशी केली असता, उत्खननाचे बाबत परवानगी आणि रॉयल्टीची चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणतीही कागदपत्र आढळून आली नाहीत. म्हणून आमच्या पथकाने सदरचा टिपर हा वैराग पोलीस स्टेशनमध्ये आणून फिर्याद दाखल केली आहे.